नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. चौदा नोव्हेंबर बालदिनाच्या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन विश्लेषणासह या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या YouTube चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. एक, कार्यक्रमाची सुरुवात अर्थात कार्यक्रमाचं प्रास्ताविक. मंचावरील सूत्रसंचालकाचं आगमन होत असताना विद्यार्थ्यांना व मान्यवरांना नमस्कार करून सूत्रसंचालकानं कार्यक्रमाच्या हेतूची ओळख या ठिकाणी करून देणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, नमस्कार मंडळी, आजचा दिवस अत्यंत मंगलमय आणि विशेष आहे. भारत देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज जयंती आणि या जयंती प्रसंगी आपल्या सर्व लहानग्यांचा बालदिन. चला, आजचा हा आनंदाचा सोहळा आपण सर्वजण मिळून साजरा करूया. टाळ्यांच्या गजरात बालदिनाच्या निमित्तानं सर्व उपस्थित या चिमुकल्यांचं स्वागत करूया. दोन, दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन. यावेळी सूत्रसंचालकानं प्रमुख पाहुणे आणि शिक्षकांच्या हस्ते पंडित जवाहरलाल नेहरूजी यांच्या प्रतिमेस पुष्पांजली आणि दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे हे लक्षात घेऊन सूत्रसंचालकानं या ठिकाणी असं निवेदन करा. आता आपण पंडित नेहरूजींच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून ज्ञानाचा दीप या ठिकाणी प्रज्वलित करत आहोत. ज्योत म्हणजे प्रकाश, ज्ञान आणि सद्भावनेचं प्रतीक. मी आजच्या बालदिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांना विनंती आहे आपल्या शुभहस्ते पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावा आणि आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ दीपप्रज्वलनानं आपण या ठिकाणी करावा. तीन, स्वागत गीत आणि प्रार्थना. विद्यार्थ्यांकडून प्रार्थना गीत किंवा स्वागत गीत, उदाहरणार्थ देवा हो देवा किंवा आनंदी आनंद गडे अशा सुरेल सुरांमधून आपल्या बालमित्रांचं स्वागत या ठिकाणी करूया असं सूत्रसंचालकानं निवेदन करावं. चार, पाहुण्यांचं स्वागत सूत्रसंचालकानं कसं करावं? आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा येथे आयोजित बालदिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या पाहुण्यांचं स्वागत आणि सन्मान मान्य मान्यवरांचा आदरभाव संयोजकांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. मग या प्रसंगी सूत्रसंचालकानं प्रमुख पाहुण्यांची ओळख आणि त्यांना स्वागत फुले भेटवस्तू देणं हे त्या ठिकाणी लक्षात घेऊन आजच्या बालदिन सोहळ्याला शोभा आणणाऱ्या मान्यवरांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार केला जात आहे. अशा रीतीनं प्रास्ताविक प्रास्ताविक कार्यक्रमाचं शिक्षक किंवा विद्यार्थ्या विद्यार्थी प्रतिनिधीकडून कार्यक्रमाच्या उद्देशाचं थोडक्यात प्रास्ताविक. अर्थातच बालदिन म्हणजे मुलांची कल्पनाशक्ती, निरागसतेचा उत्सव, त्याचं महत्त्व सांगण्यासाठी आता ऐकूया प्रास्ताविक कर्त्यांना, अर्थात आजच्या बालदिनाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक टिंबटिंब हे करतील. सहा, भाषण सत्र, विद्यार्थी भाषण, बालदिनाचं महत्त्व, शिक्षकांचं मार्गदर्शनपर भाषण.
सूत्रसंचालकाने या ठिकाणी सांगावं, आपल्या लहानग्या मित्रांच्या विचारांमधून नेहरूजींच्या बालप्रेम आज जिवंत होत आहे. सात, सांस्कृतिक कार्यक्रम. नृत्य, कविता, नाटिका, गाणी, विनोद, नाट्यप्रयोग. प्रत्येक सादरीकरणापूर्वी थोडी ओळख या ठिकाणी सूत्रसंचालकाकडून. उदाहरणार्थ, आता येत आहेत इयत्ता पाचवीचे आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबाचे विद्यार्थी, जे या बालदिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी स्वच्छ भारत या विषयावरती नाटिका सादर करायला जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आठ, स्पर्धांचं पारितोषिक वितरण. विविध खेळ, चित्रकला, वक्तृत्व स्पर्धांचे निकाल जाहीर करून बक्षीस वितरण. आपल्या प्रतिभावान मुलांच्या मेहनतीचं फळ म्हणून आता पारितोषिक वितरणाचा क्षण या ठिकाणी उजाडला आहे. नऊ, पाहुण्यांचं मार्गदर्शन. आजच्या बालदिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी पाहुण्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी होतंय. आपल्या मुलांच्या डोळ्यात भविष्याचा प्रकाश दिसतोय, त्यांना प्रोत्साहन देऊया. मी आदरणीय बाळासाहेब जाधव यांना विनंती करतो, आजच्या बालदिना कार्यक्रमाप्रसंगी आमच्या लहानग्यांना, चिमुकल्यांना मार्गदर्शन करावं. दहा, आभार प्रदर्शन. शिक्षक किंवा विद्यार्थी प्रतिनिधींकडून कार्यक्रमात सहभागी सर्वांचंच या ठिकाणी टिंबटिंब हे आभार मानतील. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतलेल्या सर्वांचं मनपूर्वक आभार असं सूत्रसंचालकाने या ठिकाणी निवेदन करावं. आणि शेवटी समारोप, अर्थात राष्ट्रीय गीत वंदे मातरम. सर्व विद्यार्थ्यांनी सावधान स्थितीमध्ये एकत्र उभे राहून राष्ट्रगीत किंवा वंदे मातरमचं गायन करावं किंवा जनगणमनच्या स्वरातून आजच्या या सुंदर सोहळ्याचा आपण समारोप करूया. अशा रीतीनं एक जुजबी चौदा नोव्हेंबर बालदिनाच्या कार्यक्रमाचं हे सूत्रसंचालनाची स्क्रिप्ट या ठिकाणी मी दिलेली आहे. ही स्क्रिप्ट आपल्याला कशी वाटली तर कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि मी सर्व माझ्या महाराष्ट्र राज्यातील, भारत देशातील सर्व चिमुकल्यांना निवेदक विठ्ठल पवार यांच्याकडून बालदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.